सगळ्याला येऊ दे, सगळ्याला येऊ दे. हा.
आले, सगळे आले.
सगळे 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 सगळे. आज महानिकाल आहे.
थोडं थोडं साईडला, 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 थोडं साईडला.
विधान भवनात तुम्ही पोहोचलात, काय भावना आहे आणि चेहऱ्यावर तणाव नेमका कुणाच्या दिसतोय आज?
गेल्या अनेक महिन्यापासून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार विधानसभा अध्यक्ष ज्यांना ज्युडिशरी पॉवर्स आहेत त्यांनी कोण पात्र कोण अपात्र या बाबतीचा निकाल द्यावा अशा ज्या सूचना केल्या होत्या त्यानुसार ही सुनावणी सुरू झाली होती. सुनावणी सुरू होण्याच्या पूर्वीपासून काही लोकांनी विधानसभा अध्यक्षावर अनेक प्रकारचे आरोप करायचा प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्न करण्यामागे किंवा हे निकाल लेट करतात हे असे अनेक आरोप झाल्यानंतर आज खऱ्या अर्थानं काही मिनिटानंतर या निकालाचं वाचन सुरू होणार आहे. आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे, ज्या पद्धतीने आम्ही उठाव केला त्यावेळेला दिलेली सर्व माहिती आमची ही परिपूर्ण होती आणि परिपूर्ण असल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं व्हीपबद्दलचं जे काही त्यांचं ऑब्जेक्शन आहे ते मला वाटतं ते टिकणार नाही आणि यानुसारच निकाल आमच्या बाजून लागेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आज विधानसभा अध्यक्ष के पास कुछ.